Heat Waveमुळे अनेक जिल्ह्यात कलम 144 लागू. देशातील सर्वाधिक तापमान असणाऱ्या शहरांच्या यादीत नेहमीच akola, jalgaon आदी शहरांचं नाव टॉप 10 मध्ये असते. या दोन्ही जिल्ह्यात 25 ते 31 मे पर्यंत उष्णतेची लाट येण्याची शक्यता वर्तवली आहे. उष्माघाताचा धोका लक्षात घेता दोन्ही जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यात 31 मे पर्यंत कलम 144 अन्वये जमावबंदी लागू केली आहे. काल अकोल्यात 45.6 अंश तापमान नोंदवण्यात आलंय, तर जळगावातही तेवढेच तापमान होते. त्यामुळे नागरिकांना घराबाहेर पडणंही मुश्किल झालं आहे. दोन्ही जिल्ह्यातील तापमानाचा पारा 44 ते 45.8 अंश सेल्सिअसपर्यंत आहे. तो 47 पर्यंत जाण्याची शक्यता आहे. उष्माघातामुळे सामान्य नागरिक, कामगार, विद्यार्थ्यांना त्रास होऊ नये यासाठी कामगारांना सेवा पुरवणे, खाजगी क्लासेसच्या वेळेत बदल करणे आणि अन्य उपाययोजना प्रभावीपणे राबवणे आवश्यक असल्याचे जिल्हा दंडाधिकारी यांच्या आदेशात नमूद करण्यात आलं आहे. त्यामुळे 25 मे दुपारी 4 वाजल्यापासून ते 31 मे पर्यंत जमावबंदी आदेश लागू करण्यात आला आहे.